ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त टर्न अँड ट्विस्टची एंट्री झालेली आहे. म्हणजे मधुभाऊंनी चंगजंग पछाडत अनेक गोष्टींचा ज्या वेळेला उलगडा केलाय, त्याच वेळेला रविराजांना देवळात बोलवून मधुभाऊंनी त्या रात्रीचा सीन रिक्रिएट करत त्या रात्री कशा प्रकारे सायली तिकडे आली होती आणि त्यानंतर रविराजांना हा सीन रिक्रिएट करत असतानाच सायलीच्या पायावरील तुळशीपत्र जेव्हा दिसलंय त्यावेळेला नक्की काय घडलंय पाहू. आता इकडे मधुभाऊंच्या डोक्यातून विषय जाता जात नसतो. सायलीचं गाठोडं कुठे गेलं, काय गोष्टी घडल्या, नाही नाही, मी जर का उशीर केला तर मला मला साऊ बाळाला आता हे सांगण्यासाठी उशीर करून चालणार नाहीये. मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी साऊ बाळाला सांगायला पाहिजेत. काय करायचं, कसं करायचं असा विचार करत आता मधुभाऊ देवळात येतात. पुजाऱ्यांची भेट घेऊन ते सांगतात, त्या रात्री जे काही घडलं ना तो सीन मला सगळा पुन्हा करायचा आहे. आणि ते सायलीला भेटतात. सायलीची भेट घेऊन ते सांगायला लागतात, साऊ बाळा, या मंदिरामध्ये तू मला आता किती वर्षापूर्वी तरी सापडली होतीस. आता तोच सगळा प्रकार मला इकडे पुन्हा सगळ्यांच्या समोर आणायचा आहे. या सगळ्यामध्ये आता तू माझी साथ देशील का? सायली म्हणते, पण मधुभाऊ का? यावरती मधुभाऊ म्हणतात, तुझे खरे आई बाबा कोण आहेत याचा साधारण मला शोध लागलाय, ते सगळं पूर्ण होण्यासाठी तुला ते करायला लागेल. सायली म्हणते, माझे खरे आई बाबा मला मिळणार असतील ना, किंवा त्यांच्याबद्दल जी काही माहिती मला भेटणार असेल तर मी ना नक्कीच हे करायला तयार आहे. काय करायचंय मधुभाऊ तुम्ही सांगा. यावरती मधुभाऊ म्हणतात, तू एक काम कर, याच्यामध्ये ना आपल्याला लवकरात लवकर तू सगळ्यांना घेऊन मंदिरात येऊ शकशील का? यावरती सायली म्हणते, हो, तसंही सोमवार आहे, मी सगळ्यांना घेऊन मंदिरात येईन. मधुभाऊ विचार करतात, हीच ती संधी आहे ज्या वेळेला तो सगळा प्रकार घडलेला मी सगळ्यांच्या समोर रिक्रिएट करीन त्यावेळेला कदाचित काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतील किंवा कदाचित काही गोष्टींचा आपल्यासमोर उलगडा होईल. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ विचार करतात, पुजाऱ्यांची मदत घेतात आणि त्यानंतर सायलीला आता पुजाऱ्यांची भेट घ्यायला सायली आद्या रात्री येते आणि पुजाऱ्यांची भेट घेते. त्यावेळेला ती सांगते, खरंच पुजारी काका, मधुभाऊ मला मला न्याय मिळवून देण्यासाठी जे काही करतायत ना त्यामध्ये आता तुम्ही त्यांची मदत करताय, खरंच मी तुमचे किती आणि कसे आभार मानू तेच मला कळत नाहीये. पुजारी म्हणतात, हे बघ सायली बाळा, तू आमच्या इथे आलीस ना त्यावेळेलाच आम्ही तुला आमची मुलगी मानलं होतं आणि ज्या वेळेला तू इथे आलीस ना त्यानंतर जे मेन पुजारी गेले असले तरी मी सुद्धा इथे काम करत होतो आणि त्यामुळे तुला जर का आई बाबा मिळणार असतील तर काही करायला मी तयार आहे. असं म्हणत पुजाऱ्यांनी आता इकडे सायलीची मदत करायचं ठरवलं असतं आणि मग ते सायलीला सांगतात, तू कशा प्रकारे आलीस त्या रात्री रडत रडत. इकडे मधुभाऊ आरती करत होते आणि त्यानंतर जो काही प्रकार घडला ते सगळं सायलीच्या समोर येतं आणि सायली सांगते, मधुभाऊंच्या डोक्यात काय आहे माहित नाही, पण त्यांनी माझ्या सगळ्या कुटुंबाला उद्या आणायला सांगितलेलं आहे आणि त्यांना घेऊन मी येणार आहे. मग उद्या त्यांच्यासमोर जे काही असेल ते येईल, मधुभाऊ काय तो निर्णय घेतील. असं म्हटल्यावरती पुजारी म्हणतात, बाळा तू काळजी करू नकोस, देवी आईचा तुझ्यावरती आशीर्वाद कायम आहे, तुला तुझे आई वडील मिळणार ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत पुजाऱ्यांनी आता सायलीच्या डोक्यावरती हात ठेवलेला असतो. दुसऱ्या दिवशी सायली आता पूर्णाजीला सांगायला लागते की पूर्णाजी, श्रावणी सोमवारी आपण एकदाही मंदिरात जाऊन आपण आता शिवमूठ वाहिलेली नाहीये, तर यावेळेला आपण मंदिरात जाऊया का? म्हणजे मी रविराज काका आणि प्रतिमा आत्या या दोघांना पण बोलवलेलं आहे. कल्पना सांगायला लागते, ठीक आहे आपण लवकरात लवकर निघूया. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, खरंच आहे आपल्या घरामधली इडापिडा टळून गेलेली आहे ना, तर ही इडापिडा टळून गेली म्हणून तरी आपण आता छानपैकी आपल्या घराला आता घरपण आणण्यासाठी का म्हणजे आपल्या घरातले नष्टर गेल्यामुळे ही पूजा करूया. असं म्हटल्यावरती सायली, पूर्णाजी या सगळ्या जण जायला निघतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, मला न पुन्हा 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 त्या तन्वीचा विषयच या घरात नको आहे. ती जे काही आता इकडे वागली ना आपल्यासोबत त्या सगळ्या गोष्टी आता इकडे मला विसरून पुढे जायचं आहे. असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी सिनियरला सुद्धा आता सांगितलेलं आहे, सिनियर लवकरात लवकर येईल आणि लवकरात लवकर आल्यावरती मग आता आपण पूजेला जाऊया. मग ते आता श्रावणी शनिवारचा सोमवारचा दिवस उजाडतो. सगळेजण आता इकडे शंकराच्या महापिंडीवरती महापूजन करण्यासाठी येतात आणि ऑलरेडी रविराज मधुभाऊंनी भेट घेतलेली असते आणि रविराजांना सांगितलेलं असतं, खरं सांगू का तर मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे कदाचित तुमचा त्याच्यावरती विश्वास बसणार नाही. त्यावरती रविराज म्हणतात, नाही मधुभाऊ, माझा खरंच तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, काही झालं तरी सुद्धा तुम्ही जे म्हणाल ना ते मला खरंच पटलेलं आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात मधुभाऊ, तुमची खरं तर तन्वी जी तन्वी आहे ना ती खोटारडी आहे, ती तन्वी तुमची तन्वी नाहीच आहे, त्याचे काही पुरावे माझ्याकडे आहेत. आज ज्या वेळेला तुम्ही मंदिरात पोचाल ना त्यावेळेला तुम्हाला तुमची खरी मुलगी कोण आहे याच्या संदर्भातले सगळे पुरावे भेटतील. यावरती रविराज सांगायला लागतात, मधुभाऊ अहो तुमचं म्हणणं जरी खरं असं जरी मी DNA test केलेली आहे आणि ही DNA test केल्यानंतर मग आता ज्या काही गोष्टी आहेत त्या ऑलरेडी क्लिअर झालेल्या आहेत. आणि त्यावरती मग आता इकडे मधुभाऊंनी सांगितल्यावरती रविराज म्हणतात, तुम्ही का असं म्हटलात? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, कारण माझ्याकडे पुरावे आहेत, तुमची खरी मुलगी कोण आहे याच्या संदर्भातली सुद्धा शंका आहे. तुम्ही उद्या मंदिरात पोचा, मंदिरात पोहोचल्यावरती ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील आणि प्रतिमा वहिनींना, प्रतिमा ताईंना थोडं उशिरा यायला सांगा. मधुभाऊंच्या डोक्यात काय शिजतंय रविराजांना माहिती नसतं. त्याच वेळेला मधुभाऊ सांगतात की तुम्ही DNA test जी केली होतीत ना, त्या ज्या ठिकाणी DNA test केली होती त्या ठिकाणी जाऊन आता तुमच्या जर का ओळखी असतील तर त्यावेळेला तुम्हाला DNA test manage करण्यात आलेली आहे का या संदर्भातले काही पोलिसांच्याकडून पुरावे मिळत असतील तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, तुमची ओळख आहे रविराज. रविराज आपल्या पोलीस मित्राला आता त्याच इकडे हॉस्पिटलमध्ये ज्या हॉस्पिटलमधून हे रिपोर्ट मॅनेज केलेले गेलेले असतात, हे रिपोर्ट मॅनेज केलेल्या ठिकाणी जी नर्सने ते रिपोर्ट मॅनेज केलेले असतात तिला पोलीस गाठतात आणि हे बघा मॅडम, खूप मोठा आता जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुमच्याकडून नाही पण बाकी कोणाकडून काही गोष्टी घडल्या असतील तर तुम्ही आता आम्हाला सांगा. ती नर्स सुद्धा आता इकडे विचार करायला लागते, नाही नाही, माझी नोकरी जाण्यापेक्षा मी आता माझ्यावरची गदा दुसरं कोणावरती टाकते. आणि ती सांगते ठीक आहे, मी सर्च करून तुम्हाला सांगते, थोड्या वेळात मी फोन करते. असं म्हटल्यावरती मग आता ती विचार करते की हे सगळं मी जरी केलेलं असलं तरी सुद्धा हे प्रकरण बाहेर यायच्या आधी मी हे प्रकरण कुणाते दुसऱ्यावरती शेकवेन, पण जे काही सत्य आहे ते पोलिसांना सांगेन. पोलिसांशी खोटं बोलणं म्हणजे त्यांच्याशी पंगा घेण्यासारखं आहे आणि हा पंगा घेणं मला सध्या तरी परवडणार नाहीये असा विचार करत, कारण प्रिया जेलमध्ये गेलेली असते जिने तिला पैसे दिलेले असतात, त्यामुळे मी अडकले तर मला सोडवायला कोणी नाहीये असा ती विचार. तोपर्यंत इकडे आता रविराज आलेले असतात आणि बाकी सगळेजण मंदिरात येतात. रविराज म्हणतात तुम्ही सगळे? यावरती सायली सांगते हो, आणि आज श्रावणी सोमवार आहे ना, आणि त्यामुळे श्रावणी सोमवारी काही झालं तरी सुद्धा आता इकडे पूजा करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. रविराज म्हणतात मला खरं तर मधुभाऊंनी इकडे बोलवलंय. यावरती पूर्णाजी म्हणते मधुभाऊंनी तुम्हाला का बोलवलं? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात मधुभाऊंनी बोलवले का ते मला माहित नाहीये, पण बघूया ते येतीलच थोड्या वेळात. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण ना आता जे काही विधी आहेत ते करूया, दानधर्म करून घेऊया. असं म्हणत ती आता दानधर्म करण्यासाठी सांगायला लागते. मग तोपर्यंत पूजा होते. दानधर्म करण्यासाठी सायली आणि रविराज हे आता पुढे येतात. रविराज वाट पाहत असतात ते इन्स्पेक्टर साहेबांच्या फोनची. इन्स्पेक्टर साहेब फोन करून आता इकडे सांगणार असतात की नक्की काय झालंय किंवा हे रिपोर्ट मॅनेज करण्यात आले होते का किंवा प्रियाचे खोटे रिपोर्ट समोर आणण्यात आले होते का. तोचपर्यंत आता त्या नर्सले फोन करून कळवलेलं असतं इन्स्पेक्टर साहेबांना की हो, हे रिपोर्ट खोटे मॅनेज करण्यात आलेले होते, ते DNA match होत नव्हते, पण तरी सुद्धा ते मॅच करण्यासाठी पैसे देण्यात आले होते आणि ती नर्स सोडून गेलेली आहे असं ती आता खोटं सांगते. बरं, खोटं बोलल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये हे सगळं खोटं जेव्हा चालू असतं त्यावेळेला आता इकडे नर्स सांगायला लागते मला याच्यात काही अडकवू नका, मी तुमची फक्त मदत करते आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ते सांगायला लागतात ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तुला काहीही या प्रकरणामध्ये अडकायला होणार नाहीये, तू चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती ते रविराजांना कॉल करायला. इकडे तोपर्यंत रविराज छानपैकी आता दानधर्म करत असताना तिथला एक भिकारी म्हणतो आजच्या दिवसाला आमच्या इथे खूप मोठी घटना घडली होती. म्हणजे आमच्या मधुभाऊंनी एका छोट्या बाळाला दत्तक घेतलं होतं आणि त्यांनी अनाथाश्रम त्याच वेळेला सुरू केलं होतं. असं म्हटल्यावर ती आता इकडे सायली सांगायला लागते आणि ते अनाथ बाळ मीच होतं. हा दिवस असतो तो म्हणजे अर्जुनचा वाढदिवस आणि अर्जुनच्या वाढदिवसालाच या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. अर्जुन विचार करतो काय योगायोग आहे ना, माझा आणि सायलीचा वाढदिवस एकाच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी माझा वाढदिवस त्याच दिवशी सायली सापडली. आता रविराज विचार करायला लागतात, सायली म्हणजे खरं की काय, तू या मंदिरात त्याच दिवशी आली होतीस? सायली म्हणते, हो रविराज सर, मधुभाऊंच्या इथे आता अशा काही गोष्टी असतात की ज्या दिवशी आम्ही आश्रमामध्ये पोहोचतो आणि त्याच दिवसाला आमचा वाढदिवस ठरतो, म्हणजे मधुभाऊंनी पण त्याच दिवशी माझा वाढदिवस ठरवलेला होता. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराजांना जबरदस्त धक्का बसतो आणि ते विचार करायला लागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, कसं काय या गोष्टी होऊ शकतात, म्हणजे या गोष्टी कशा काय घडू शकतात, आणि मधुभाऊ मला म्हटले होते की तुमची खरी मुलगी सापडणार आहे, असं आता ते विचार करायला लागतात. आणि त्यानंतर मधुभाऊंना आता भेटलंच पाहिजे असा विचार करत ते आता इन्स्पेक्टर साहेबांच्या फोनची वाट पाहत एका स्टेअरवरती उभे असतात. तोपर्यंत मग आता ज्या वेळेला ते उभे असतात तेव्हा तिकडे सायली येते आणि काय झालं रविराज सर, तुम्ही का उदास आहात? रविराज सर, मला माहिती आहे की तुम्हाला तन्वीची म्हणजे प्रियाची आठवण येते, साहजिकच आहे, ती जरी चुकीची वागली असली तरी तुमचा जीव तिच्यावरती असणं साहजिकच आहे. त्यावरती मग आता लगेचच रविराज सांगायला लागतात, नाही मला खरं तर तिची आठवण वगैरे येत नाहीये, मला काही गोष्टी अशा कळल्यात ना की ज्याच्यामुळे मी अजून घाबरलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते, काय झालं? यावरती आता ते सांगतात, नाही मी मधुभाऊंची वाट पाहतोय, मधुभाऊ एकदा का आले ना त्यानंतर काय गोष्टी होतात ते बघूया. असं म्हणत रविराज सांगतात, ठीक आहे सायली बाळा, तू ये, तुझं उरकून दानधर्म, मी तोपर्यंत इथे थांबतो. आणि का कुणास ठाऊक पण त्याच वेळेला सायली आपली मुलगी आहे का ही शंका त्यांच्या मनामध्ये येते. पण कसं शक्य आहे, म्हणजे आता DNA रिपोर्टचे रिपोर्ट येऊ दे एकदाचे काय ते, मग आपण ठरवूया असं रविराज विचार करायला लागतात. रविराजांच्या डोक्यामध्ये मात्र आता नक्कीच काहीतरी चालू असतं आणि म्हणून DNA रिपोर्टचा ते विचार करत असताना इकडे सायली सांगते, हे बघा देवाच्या मंदिरात आपण आलोय, श्रावण महिन्यासारख्या पवित्र दिवसामध्ये तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका किंवा जे काही आता मळब दाटलेलं आहे ना ते मळब दूर होईल आणि देव तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवेल. आता इकडे लगेचच रविराज तिच्या डोक्यावरती हात ठेवतात. डोक्यावरती हात ठेवून रविराज सांगायला लागतात, खरंच तुझ्याशी बोललं ना की माझ्या अनेक गोष्टी आपोआपच सॉल्व्ह होतात. मला खात्री आहे की आज नक्कीच नक्कीच जे काही आशा ठेवून मी इकडे आलेलो आहे ना ती आशा नक्कीच पूर्ण होणार आहे. असं म्हणत सायली विचार करायला लागते. रविराजांच्या मनात तरी काय? रविराज वाट पाहत असतात ती एका फोनची. फोन आला की अर्ध्या गोष्टी क्लिअर होतील की प्रिया तन्वी नाहीये, पण त्यानंतर काय, तो फोन आल्यानंतर पुढे काय, माझी मुलगी कोण हे कोण सांगणार आहे मला, त्यांना काहीच कळत नसतं मधुभाऊंच्या डोक्यात काय चाललंय ते. म्हणून आता रविराज तिकडे बसलेले असतात. रविराज ज्या वेळेला बसतात आणि नेमका त्याच वेळेला कॉल येतो. कॉल आल्यावरती मग आता रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते. ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तुमचा संशय खरा होता, रविराज सर, म्हणजे त्या नर्सने कबूल केलंय की त्यांच्या इथे दुसरी एक कोणीतरी नर्स होती आणि त्या नर्सनी हे रिपोर्ट मॅनेज केलेले असावेत असं तिचा दावा आहे. पण ते रिपोर्ट निगेटिव्ह होते, जे सिस्टीममध्ये ओरिजिनल रिपोर्ट सापडलेले आहेत. ओरिजिनल रिपोर्ट निगेटिव्ह होते आणि त्यानंतर रिपोर्ट मॅनेज करण्यात आलेले आहेत. ही गोष्ट 100% खरी आहे. रविराज म्हणतात, काय? यावरती ते सांगतात, मी तुम्हाला खरं तर ओरिजिनल रिपोर्ट आता मेल सुद्धा केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असं म्हटल्यावरती मग आता रविराज हादरतात, ते मेल पाहायला लागतात आणि ज्या वेळेला ते मेल पाहिल्यावरती त्यांच्यासमोर खरंच सत्य येतं, त्यावेळेला रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते. रविराज मटकन खाली बसतात. रविराज खाली बसतात, पण त्याच वेळेला सायलीला रविराज खाली बसताना दिसतात. काहीतरी गडबड आहे म्हणून सायली धावत पळत रविराजांच्या दिशेने येते. बरं, हे सगळं होत असताना अर्धसत्य रविराजांच्या समोर आलंय की प्रिया तन्वी नाहीये, पण अर्धसत्य समोर येणं गरजेचं आहे. आणि ते सत्य सायली ज्या वेळेला समोरून धावत धावत पळत पळत खाली येत असते, त्यावेळेला ते सत्य समोर येतं. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र रविराजांना दिसतं आणि त्यानंतर रविराज अजूनच हादरतात. सायली जवळ येते, रविराज सर, रविराज सर. रविराज सरांचं लक्ष असतं तिच्या पायाकडे. पायाला काय आहे सायली तुझ्या? यावरती सायली म्हणायला लागते, रविराज सर, ही माझी जन्मखूण आहे. तितक्यात अर्जुन येतो, काय झालं? सगळेजण धावत पळत येतात. आता पूर्णाजी रडायला लागते. मग रविराज रविराज सांगायला लागतात, माफ कर मला सायली. सायली म्हणते, काय झालं? यावरती रविराज म्हणतात, तू माझी मुलगी आहेस. सायली म्हणते, रविराज सर, तुम्ही मला मुलगी म्हटलात, याच्यापेक्षा दुसरी भाग्याची गोष्ट नाही. रविराज सर म्हणतात, मुलगी म्हटलेलं नाहीये, तू माझी मुलगी आहेस बाळा, तूच माझी मुलगी आहेस. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, रविराज, रविराज काय बोलताय? मग रविराज सांगतात, ते रिपोर्ट मॅनेज करण्यात आले होते तन्वीचे, म्हणजे प्रियाचे आणि माझे रिपोर्ट खोटे आहेत, हा आत्ता मला फोन आला होता. यावरती पूर्णाजी म्हणते, माझ्यावरचं इतकं मोठं आता संकट टळलं ना की ही माझी नात असूच शकत नाही हे मला वाटतच होतं, ती आपली तन्वी असूच शकत नाही, पण तुम्ही सायलीला का म्हणताय? तितक्यात मधुभाऊ सांगायला लागतात, हे सगळं मीच घडवून आणलं होतं. खरं तर साऊबाळा माझी त्याच दिवशी आली ज्या दिवशी तुमचा अपघात झाला. दुसरं म्हणजे तिचं गाठोडं घेऊन प्रिया पळाली, ह्या गोष्टी मला कळाल्या आणि त्यानंतर त्यानंतर DNA report तिने खोटे मॅनेज केले हे सुद्धा मला कळालं, तुम्हाला ते समजलं. आणि त्यानंतर जन्मखुणेचं अजून एक सत्य, प्रियाने पायावरती गोंधळ करून घेतलेलं आहे, ती जन्मखूण नाहीये, ही गोष्ट तुम्ही एक्सपर्ट कडून तपासून बघू शकता. रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते ज्यावेळी सायली आपली मुलगी समजते, ते डोक्यावरती हात ठेवतात आणि इतकी गुणी माझी मुलगी आहे या गोष्टीचा मला खरंच अभिमान आहे. मी इतके दिवस माझ्या संस्कारांवरती शंका घेत होतो, पण नाही, आता मी माझ्या कोणत्याही संस्कारावरती शंका घेणार नाही, तूच माझी मुलगी, असं म्हणत रविराजांनी तिच्या डोक्यावरती हात ठेवलेला.